नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 24 डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा शेतकरी गाय बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत, बाजारातल्या गाई दाखवणार आहोत. इथले आता जे व्यापारी मित्रांनो, छोटे व्यापारी असो मोठे असतील, त्यांचे पण आपण काही तुम्हाला दाखवणार आहोत आणि जे शेतकऱ्याच्या गाई आलेल्या आहेत मित्रांनो, तर त्या पण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा काही जास्त मोठा बाजार आहे मित्रांनो, चाळीसगाव बाजारसारखा छोटा बाजार आहे, पण गाई आलेले असतात बाजारामध्ये. जेवढे आलेले आहे मित्रांनो तेवढे आपण तुम्हाला पूर्ण दाखवणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता या बाजारामध्ये मित्रांनो व्यापाऱ्यांच्या पण गाय आलेले असतात आणि शेतकऱ्याच्या पण गाय आलेले असतात. तुम्हाला व्यापारीच्या आपल्याला तुम्हाला आपण गाय दाखवणार आहोत, शेतकऱ्याच्या गाई चांगल्या राहिल्या त्या पण आपण तुम्हाला नक्की दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. काका, गाभण आहे का काय?
हो, गाभण आहे.
कुठले तुम्ही?
आमराड्याचे. आमराडा, आमराडा.
आमराड्याचे का? काय किंमत वगैरे गायची?
50,000 सांगायची.
सांगायचे 50,000 रुपये. किती जाप्याची?
ही पाचव्या द्या.
आता पाचव्यामध्ये. तर मित्रांनो, शेतकरीचे काय काय बघा तुम्ही. आता तुम्हाला मागून पण आपण दाखवून देतो काय. बरं, काही तर कोणी मागितली का? मागताय का? नंबर आहे तुमच्याकडे, मोबाईल नंबर?
हो, आहे ना.
बोला बरं, थोडं जोरात बोला, जोरात बोला थोडं.
917211 4218. 917211 4218.
चालेल चालेल. जनल्यावर किती दूध देते?
ही 8 ते 9 लिटर.
8 ते 9 लिटर का एका टायमाला का?
हो.
तर मित्रांनो, एका टायमाला 8 ते 9 लिटर दूध देते जनल्यावर. 5 जाब्याची. अमराड्याचे शेतकरी, नंबर दिलेला आहे. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल तर संपर्क करा. बाजार बघा मित्रांनो, इकडं पण काही गाय आलेले आहे. पूर्ण तुम्हाला बाजारातले आपण गाय दाखवणार आहोत. इकडं जे वरती मित्रांनो, वरती काही व्यापाऱ्यांच्या गाय आलेले असतात. आणि
मायला डुबरात दिला त्यांनी.
काय होणार हो? किती किंमत आहे काका गायची?
ही गायची किंमत 22,000.
22,000 रुपये. आणि दूध किती आहे एका टायमाला?
3.5 लिटर.
आणि किती दिवसाची जनलेली आहे?
ही 1.5 महिन्याची झाली.
1.5 महिन्याची. तर मित्रांनो, गाय बघा, 1.5 महिन्याची जनलेली आहे. गावरानमध्ये मिक्स मित्रांनो, गावरान जर्सी मिक्स आहे. बरं, ते बच्चा काय दिलाय तिने?
हा.
गोरा आहे का? गोरा आहे का?
गोरा, गोरा आहे.
गोरा दिलेला आहे का? बरं, कोण गावचे आपण?
शेवाडे.
नंबर आहे का मोबाईल नंबर? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं?
हा, आहे ना.
बोला बरं.
9021394755.
चालेल बरं.
तर मित्रांनो, आता गाई बघा, बोरकुड मांडळचे व्यापारी दोन गाय आणलेले आहे. दोघी जणले आहे का?
3 महिन्याचे लावा नाही.
हे 3 महिन्याची लागण आहे.
ही 10-12 जणलेले हे बच्चा आहे तिथं.
हो, बरोबर. तर मित्रांनो, हे बच्चे आहे, हिचं आहे बच्चा आणि 3 महिन्याची लागण पण आहे आणि हिला 4-4 लिटर दूध पण आहे मित्रांनो.
तुला 4-4 दूध आहे,
आणि हिला किती दूध आहे?
5-5 दूध आले.
हिला 5-5 चालू आहे. तर मित्रांनो, हिला 5-5 लिटर आहे. हे पारोटी मित्रांनो, बच्चे मेलेलं आहे तिचं आणि 3 महिन्याची आहे मित्रांनो. चेक करून तुम्हाला भेटेल. काय किंमत आहे यांच्या?
जोडायचं का?
हा,
जोडायचं 85,000 रुपये.
जोड्याचे 85,000 रुपये आणि एक टीचे?
तू सांगायचं 35,000 रुपये.
हिचे एक टीचे 35,000 रुपये आणि तिचे.
40,000.
बरं बरं बरं. तर गाई बघा मित्रांनो तुम्ही, हिला 5-5 लिटर दूध आहे. तुम्हाला आपण त्यांचा नंबर देतो. तर तुमचा मोबाईल नंबर बोला.
8407980323.
बोरकुड मांडळ, संजय चोरामन पाटील.
वरकून मांडे संजय चुडामण पाटील.
चालेल, द्या बंद. ते समोर एक बच्चा आहे मित्रांनो ते गाईचं. चालेल चालेल. तर मित्रांनो, एक गाय अंमळनेरचे राहणार आहेत. छोटा व्यापार आहे मित्रांनो. अधूनमधून एक एक गाय आणत असतात. आता एक गाय बघा मित्रांनो तुम्ही, काय गाभण झालेली का काय?
का म्हणे का म्हणे?
ही गाभण आहे. किती दिवस बाकी हिला?
हे 8 दिवस गेले.
फक्त 8 दिवस घेईल का? बरं. तर मित्रांनो, तोलावरची आहे, 8 दिवस बाकी हिला. किती झोपायची भाऊ?
हे तिसरं येते.
आता तिसऱ्यामध्ये. काय म्हणता किंमत वगैरे?
45.
45,000. तर मित्रांनो, गायची किंमत जी आहे ती 45,000 रुपये. गाय बघा तुम्ही आता, 8 एक दिवस बाकी मित्रांनो जणायला गायला. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला तुम्ही.
9096808350.
अमळनेरचे राहणार. तर मित्रांनो, राहणार अमळनेरचे, नंबर दिलेला आहे. व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो, गॅरंटीची गाय राहणार आहे बघा तुम्ही. आणि कारण ज्या ते शेतकऱ्याकडून खात्रीचीच गाय खरेदी करतात मित्रांनो ते. तर मित्रांनो, आता बघा इकडं पण काही व्यापाऱ्यांच्या गाई आलेल्या आहे, त्या पण आपण तुम्हाला दाखवतो. इकडं पण काही मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या. आता या व्यापाऱ्यांच्या गाई मित्रांनो. आता ही बघा, ही गाय
अजून एक हप्ता
काय गाभण आहे का भाऊ? गाय बघा मित्रांनो, गाभण आहे. किती दिवस बाकी हिला?
अजून 8-10 दिवस बाकी.
फक्त 8-10 दिवस गेला अजून. तर मित्रांनो, गायला 8-10 दिवस बाकी आहे.
एकदम गरीब आहे बरं का, सहा सात बरं का.
6 जाते का? एकदम गरीब आहे.
काय किंमत वगैरे? किंमत
किंमत काय 85,000.
85 सांगायला आहे का?
हा, कमी जास्त होऊन जाईल, काही वांधा.
तर मित्रांनो कमी जास्त होणार आहे. जनल्यावर कितीचा कशी चालेल दुधाला?
दुधाला तरी 10 लिटर चालेल एक टायमाला, दोन टायमाला 20 लिटर चालेल.
एका टायमाला 10 लिटर चालेल. एक आपली आहे का?
हा, एक आहे जोडा जोडा आपल्याला आहे.
तर मित्रांनो जोड आणलेला आहे भाऊंनी. आता एक बघा मित्रांनो, आता गाईंची हाईट बघा तुम्ही. आलो आलो. तर मित्रांनो हायटेड गाय बघा तुम्ही. अरे वा, एक नंबर. काय म्हणता भाऊ हिचे
95,000.
किती?
95.
95. ही कशी चालेल दुधाला?
तरी पण 12-13 लिटर झाले काय.
ही पण का म्हणे?
हा, हे पण 6 दहा गाभण आहे, दोघं गाभण आहे.
चालेल चालेल. नंबर बोला तुमचा.
9384478740.
गाव बोरवीर,
बोरवीर, अर्जुन चव्हाण नाव.
अर्जुन चव्हाण आहे मित्रांनो नंबर.
दोघं वस्तू काय ब्रँड वस्तू काय दादा, दोघं 6-6 दात माल आहे, नवा माल.
तर मित्रांनो भारी गाय आणलेली आहे बघा तुम्ही. तर मित्रांनो बाजार बघा तुम्ही, शेतकऱ्याच्या पण गाय आलेल्या आजच्या बाजारामध्ये आणि व्यापाऱ्यांच्या पण होत्या. पूर्ण तुम्हाला पण बाजारात तुम्हाला फिरून फिरून गाय दाखवलेली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही पण एक गाय आहे मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे. आता इकडे एक गाय आहे मित्रांनो, मोठी गाय आहे बघा तुम्ही. इकडे व्यवहार चालू आहे. किती किंमत आहे गायची?
हा,
किंमत किती गायची? किंमत किती?
किंमत 75,000. सोड रे, सोड बेटा.
75,000 रुपये का?
8-8 लिटर दूध आहे.
बोल ना काय. 8-8 लिटर दूध चालू आहे.
हा, 8-8 लिटर दूध आहे. तू सांग ना, तू नाही सांगायचं, मी ऐकायचं. 40ला मागू नको, 40ला आणि 50ला मागू नको.
दूध पाहिजे ना, दूध पाहिजे.
4 दात वासरी आहे.
तर मित्रांनो फक्त 4 दात वासरी आहे.
हा,
कोण गावचे तुम्ही? कोण गावचे?
सावखेडा वरखेडी जवळ
सावखेड्याचे आहे का? वरखेडीजवळ सावखेडा. काय व्यापार आहे आपला?
व्यापार आहे.
काय नाव?
हा, प्रेमचंद फुलचंद परदेशी.
काय नाव तुमचं? नंबर बोला.
9823831743.
चालेल. किती मागत आहे?
ते 45ला मागते.
45ला मागत आहे का?
हा, मी 60 सांगितले.
बरं, आपण 60 सांगून दिलेली आहे.
हा,
चालेल. तर मित्रांनो गाय बघा तुम्ही, आता तुम्हाला गाय दाखवून देतो.
दूध आहे फक्त 8.
तर 8 लिटर दूध आपल्याला व्यापाऱ्यांनी सांगितलेले आहे. नंबर दिलेला आहे मित्रांनो तुम्हाला. जर कोणाला गाय खरेदी करायचं असेल तर संपर्क करू शकता. सावखेड्याकडची, वरकडीजवळ. बाजार बघा मित्रांनो तुम्ही.
भैया लेके जाओ, भैया लेके जाओ.
तर आजच्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, बाजारात गाई तुम्हाला शेतकऱ्याच्या गाई आलेली आहे. एकीकडे गाई आलेली आहे मित्रांनो, ती पण आपण तुम्हाला दाखवतोय. हो, दूध किती गायला? दूध किती आहे?
5-5 लिटर.
5-5 लिटर. कोण गावची आपण?
नंदाड्याचे.
नंदाडीची आहे का? काय म्हणता किंमतीची?
50,000 सांगितले.
50,000 सांगायला आहे. किती जाब्याची?
आणि दुसरे.
किती दिवसाची जनलेली?
20 दिवसाची.
20 दिवसाची जनलेली. तर काय बघा मित्रांनो तुम्ही. हो, मोबाईल नंबर आहे का आपल्याकडं?
हो आहे.
बोला बरं.
8830381457.
नाव काय तुमचं?
महेंद्र पाटील.
महेंद्र पाटील. चलो, तर मित्रांनो शेतकरीची गाय आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर संपर्क करा तुम्ही. नंबर दिलेला आहे आपण त्यांचा.